तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या amhijambharkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज दुपारचे वाजले आता चार संध्याकाळचे. तर आज घरी बसल्या बसल्या बोर होत होतो, तर म्हटलं काहीतरी एक ब्लॉग बनवावा. तर आज ब्लॉग बनवण्यासाठी आम्ही जाणार आहोत. हा ब्लॉग तर खास करून फिश लवर आणि ॲनिमल लवरसाठी आहे. तर तुमच्या मनात नक्कीच विचार आला असेल की हा नक्कीच राणीचं बाग वगैरे काहीतरी बोलत असेल, तर हे राणीचं बाग वगैरे काही नाही. तर आज आपण जाणार आहोत dadar च्या प्राणी संग्रहालयात, जिथे विविध प्रकारच्या मासे तुम्हाला बघायला मिळते आणि विविध प्रकारचे प्रा- तर मित्रांनो, ही गाडी आहे माझी मालकीनबाई, ही माझ्या नेहमी सोबत असते. बघा कशी धूळ कात पडले, तर जरा हिला कपडा मारूया, जरा साफ करून घेऊया. तर आपली तयारी तर पूर्ण झालेली आहे. आता माझा मित्र येणार आहे माहीम स्टेशनला, वैभव. तर आपण त्याला पिक करून आपण मग पुढच्या प्रवासाला निघू. तोपर्यंत व्हिडिओमध्ये बनून राहा. तर मित्रांनो, हा माझा मित्र वैभव, हा आम्ही एकाच गावातले आहोत, काय समजले हो? तर आता आम्ही दोघेही मिळून जाणार आहे आणि हा हा सुद्धा व्हिडिओ बनवतो, तर ह्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईन, तर तुम्ही त्याच्या लिंकलाही त्याच्या चॅनललाही व्हिजिट करून पाहू शकता. वॉइस. तर मित्रांनो, गाडीमध्ये आता पेट्रोल कमी आहे, त्यामुळे आता आपल्याला पेट्रोल घ्यावं लागणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही असेच बनून राहा, तुम्हाला पुढचं इंटरेस्टिंग तुम्हाला पार्ट मी दाखवणार आहे. भैया दोनशे पडाल. तर मित्रांनो, आता आपण पेट्रोल भरणार आहे. तर आता हे भैया पेट्रोल टाकणार आहे दोनशे रुपयाचा. तर मित्रांनो, आता आपण आलो shivajiparkला. तर हा समोरचा रस्ता जो चाललाय हा सेना भवनच्या दिशेने चाललाय आणि हा जो राईट हँड साईडला रस्ता रोड चाललाय तो शिवाजी पार्कच्या इथे चाललाय. तर आपल्याला याच दिशेने जायचंय. तर आपला सिग्नल सुटलेला आहे.
शकता तुम्ही, आपण शिवाजी पार्कच्या दिशेने आहोत. तर आपल्याला जायला जायचंय दादर प्राणी संग्रहालय, तर त्यासाठी आपल्याला दोन्ही रस्त्यांनी जाता येतं. तर आपण इकडनं, तर हे पहिलं होतं जुनं महापौर बंगला, त्याचं आता काम चालू आहे, हे अजून तरी पूर्ण झालेलं नाही आहे. आणि हे आपलं स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक, हे तुम्ही पाहू शकता, माझ्या राईट हँड साईडला आहे. त्यांचा पुतळा दिसेल आणि त्याच्या जस्ट समोरच समोरच्या साईडला हे मरीन एक्वा झू म्हणून आहे, तर आपल्याला तिथेच जायचं आहे. तर चला तर आपण गाडी युटर्न मारून घेऊया, कारण की आपण अपोजिट साईडला आहोत. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत अ, dadar ला, अ, दादर प्राणी संग्रहालयात. तर इथे आपण आतमध्ये एंटर आता करणार आहोत. तर मित्रांनो, इकडे येण्यासाठी तुम्ही dadar वरनं बसही बसनी येऊ शकता किंवा टॅक्सीनी येऊ शकता. जस्ट शिवाजी पार्कच्या अपोजिट साईडला समोरच आहे, जास्त तुम्हाला कुठे जाण्याची गरज नाही. इकडे आल्यावर कोणीही तुम्हाला सांगेल. तर हेच आहे ते Marine Aqua Zoo, Dadar प्राणी संग्रहालय. तर झूच्या अपोजिट साईडला समोरच तुम्हाला शिवाजी महाराजांची प्रतिमा दिसेल, मूर्ती. तर त्याच्या जस्ट अपोजिट साईडला बरोबर समोरच आहे ते. इथे असं हे तुम्हाला, तर इथून आपल्याला आत जायचं आणि आत जाऊन आपल्याला बघायचं की आतमध्ये काय काय प्राणी अवेलेबल आहेत. तर चला तर मित्रांनो. तर मित्रांनो, इकडे आल्यावर तुम्हाला इथे नर्सरी वगैरे बघायला भेटेल आणि ते हे पॉट वगैरे तुम्हाला बघायला भेटतील. ते खूप छान प्रकारे इकडे सजवलेलं आहे. इकडे येऊन तुम्ही, अ, हवे नको ते तुम्ही, अ, फुलं वगैरे त्यांचे तुम्ही पॉट घेऊन जाऊ शकता. ते सुंदर सुंदर असे, हे बघा, इकडे आल्यावर हे सिंह असे तुम्हाला दिसेल समोरच. आणि इकडे आल्यावर तुम्हाला काउंटरवर तुम्हाला पैसे पे करायचे आहेत, त्याचे चार्जेस आहेत,
वीस रुपये पर पर्सन चार्जेस लागतात.
ते जीपे करायला लागेल.
चार्जेस पे केल्यानंतर आपल्याला इथूनच आतमध्ये एंटर करायचे.
इथे तुम्ही आत आल्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल तर यांनी फिश टँक वगैरे वेल मेंटेन नाही ठेवलेले आहेत आणि खूप जुन्या अशा पॉट आहेत, फिश टँक आहेत. हे तुम्ही पाहू शकता, तिथे पाणी वगैरे सर्व गढूळ झालेलं आहे. तर त्याची वेल मेंटेन या लोकांनी मेंटेनन्स बरोबर ठेवलेला नाही आहे. जर मेंटेनन्स बरोबर ठेवलं असतं तर हे अजून सुंदर दिसलं असतं. त्यामुळे हे कॅमेऱ्यामध्ये पाहू शकता तुम्ही कशा गढूळ पाणी वगैरे तुम्हाला दिसतंय. इथून तुम्ही आतमध्ये एंटर केल्यानंतर तुम्हाला ब्लू मकाव म्हणून हा पोपट बघायला मिळेल. हा एक मोठा निओट्रॉपिक पोपट आहे, निळ्या रंगाचा, गंध केशरी रंग असतो याला. आणि हा पोपट दक्षिण अमेरिकेमध्ये कॅरेबियन त्रिवेणी बेटावर आढळतो आणि याचं वय वर्ष असतं तीस ते पस्तीस वर्ष.
घोरपड आहे.
तर मित्रांनो, इथं आल्याच्या नंतर तुम्हाला जर हे सर्प वगैरे जर तुम्हाला हातात घेऊन फोटोशूट वगैरे करायचं असेल तर त्याचे तुम्हाला शंभर रुपये पे करावे लागतील. नाहीतर तुम्ही पाचशे रुपयाचं जर पॅकेज घेत असाल तर पाचशे रुपयाच्या पॅकेजमध्ये जेवढे प्राणी आहेत तेवढे तुम्हाला हातात घेऊन त्यांच्यावर फोटो वगैरे काढता येतात. जर तुम्ही फोटोचे शौकीन असाल तर तुम्ही इथे शंभर रुपये पे करू शक-, शकता, नाहीतर काही गरज नाही शंभर रुपये पे करायचे, पूर्णपणे टोटली वेस्ट आहे. आणि पाचशे रुपयाचं पॅकेज तर घेऊन तुम्हाला जास्त काही ॲक्टिव्हिटी मिळणार नाही, फक्त तीन चार प्राणीच तुम्हाला हातात घेऊन फोटोशूट वगैरे करता येईल. त्यामुळे तुम्ही या गोष्टीचा विचार करू शकता. तर मित्रांनो, ह्या पक्ष्याचं नाव आहे कॉकटेल, विरो किंवा कोरियन म्हणून ओळखलं जातं. हा पक्षी आपल्याला जास्तीत जास्त ऑस्ट्रेलियामध्ये आपल्याला ब-, पाहायला मिळेल.
त्यांची नाव.
आणि या पक्ष्याची वाढ डोक्यापासून साधारण बारा किंवा अठरा इंच इतकीच वाढते आणि सरासरी याचं जीवन
बरंच काही नाही आहे.
तर ओव्हरऑल हा झू फिरल्यानंतर एक समजतंय की पाच महिन्यापूर्वी या झूवर बी एम सीने कारवाई केली होती अनधिकृत बांधकाम म्हणून. ती कारवाई केल्यानंतर या झूमधनं सहा अजगर, एक सरडा, एक पाल आणि दोन घोरपड असे प्राणी चोरीला गेले होते. त्यामुळे या झूमध्ये आता आपल्याला फार प्राणी काही बघायला मिळणार नाही. मोजक्या प्रमाणातच सहा सात प्रजातीचे प्राणी इकडे फक्त अवेलेबल आहेत, ससे वगैरे. ब्रॉड व्हाईट टर्की हा व्यवसायाच्या दृष्टीने सर्वात जास्त पाळला जाणारा हा पक्षी आहे आणि याची हाडं खूप लहान असतात. तर मित्रांनो, तुम्ही जर फिश लवर असाल आणि प्राणी लवर असाल तर तुम्ही या मिनी मत्स्यालयात आणि मिनी प्राणी संग्रहालयात तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. हा लोकेशन मुंबईपासून आपल्या जवळच आहे, shivajiparkला. तर व्लॉगची एंड इथेच करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पूर्ण झू फिरल्यानंतर एक गोष्ट कळते की ह्या लोकांनी ह्या झूची वेल मेंटेन ठेवलेले नाही आहे, साफसफाई वगैरे, प्राणी वगैरे तसेच पडलेले आहेत, घाण वगैरे तिथे पडलेली आहे. तर इन फ्युचर ही लोकं साफसफाई व्यवस्थित ठेवतील याची अपेक्षा करूया.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग हा आपण इथे संपवतोय. तर मिळूया आपण पुढच्या ब्लॉगला. तोपर्यंत टाटा, बाय बाय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या amhijambharkar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.